नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये काय घडते आपण पाहूया. श्याम व श्यामचे आई वडील मामांच्या तळावर आलेले असतात व मामांना सांगू लागतात. श्यामचे वडील म्हणत असतात, तुम्ही सांगितल्यापासून आमचं पोर शाळेत ध्यान देऊ लागले बघा, आणि मामा वांडपणा बी कमी झाला आहे त्याचा. मामा म्हणतात, बरं चांगलं झालं म्हणा. मग पुढे मामा म्हणतात, विचारा कशासाठी आला होता तळावर? श्यामचे वडील म्हणतात, मामा मी तुम्हाला सांगितलं होतं ना त्या पोराबद्दल. मामा म्हणतात, वामनचं बोलताय ना हो तुम्ही, आई बा गेले ना त्याचे. मामा आम्ही तेच विचारायला आलो होतो की तो वामन आहे कुठे? मामा त्याचे आईबाप मेलं, त्याला शेवटचं बघायलासुद्धा नाही मिळालं, अशी वेळ नाही येऊ कोणावर. श्याम म्हणतो, मामा कुठं असेल हो वामन? तेवढ्यात वामन तिथे येतो. मामा म्हणतात, हे बघ तिकडून आला वामन. श्यामची आई रडत वामनजवळ येते व म्हणू लागते, वामन आता मामा सांगत्यात तसं ऐक आणि तेच तुला वाट दावत्याल, आणि आलास तर ये बाबा कधी घरला, आपलंच घर आहे असं समजायचं. मामा म्हणतात, हे बघा तुम्ही काय बी काळजी करू नका, त्याचं काय करायचं मी माझं मी बघतो. काशाई म्हणतो, अरे दत्तू त्या चित्रबांना चारा पाणी का नाही दिलं? दत्तू म्हणतो, अरे तो वामन गेला होता ना. अरे कशाचं काय, तसंच आहे चित्रप. दत्तू म्हणतो, अरे वामन बोलला होता चारा पाणी घेऊन जातो म्हणून. ते सर्व लोक वामनला बोलवतात व म्हणतात, अरे तुला नीट काम करता येत नाही वे. वामन म्हणतो, काय झालं? काशा म्हणतो, जित्रबासनी चारा पाणी नाही दिलास तू. वामन म्हणतो, विसरलो म्या. त्यावर यल्लोपा म्हणतात, अरे विसरून कसं चालणार, मुक चित्रबा आहेत ते. काशा म्हणतो, बरं झालं मी बघितलं, मग मी चारा दिलं बघा. इकडे किसन म्हणू लागतो, मी तिकडं पाणी आणा गेलो म्हणून बरं झालं, ह्यो तिकडे एक अंगाला बसला होता आणि मेंढरं दुसरीकडे गेली होती चारा खायला. किसन म्हणतो, नशीब त्या शेतातला मालक चांगला होता, नाहीतर भांडण झाले असते. त्याला बोललो की चुकी झाली, इथून पुढं नाही होणार. वामन म्हणतो, अहो मी काय मुद्दाम थोडीच केलं. त्यावर काशा म्हणतो, वामन तुला मामाने तळावर काम करायला ठेवलं आहे ना मग मग नीट काम कर की. अरे आताच काय काय ऐकाय येतं या, मोर काय व्हायचं. त्यावर यल्लप्पा म्हणतो, अरे असं करू नको बाबा, भांडणं झाली असती तर केवढ्यात पडलं असतं. इकडे मामा सर्वांना विचारत असतात, सर्व कामं झाली का? तर सर्व लोक म्हणतात, होय मामा, जित्रबासनी चारा पाणी देऊन झाले, मेंढरासनीसुद्धा झाले आहे.
किसनची पत्नी म्हणते, होय मामा, सर्व स्वयंपाकसुद्धा झाला आहे, अजून काही करून ठेवायचं आहे का? होय, बनवून ठेवा, टोपली कधी रिकामी ठेवू नका, कारण अचानक रात्री लोक आली तर, जर नाही झाले तर स सकाळी मुकं जित्रबा घालतील. मामा वामनला बोलवतात व म्हणतात, हे बघ वामन, तुझं दिवस दुःखाचं होतं म्हणून तुला काय बोलवलं नाही. हे बघ, तुला थांबायचं असेल तर तू थांब, नाहीतर उद्या सकाळच्याला तू इथून निघून जा बाबा. त्यावर काशा म्हणतो, अरे बाबा बोल की काय आहे ते, आणि तळावर तू थांबला तर तुझं कल्याणच आहे बघ. मामा म्हणतात, हे बघ वामन, कोणी काय म्हणते त्याच्यावर तू काय ठरवू नकोस, तुला जे काय वाटते ते तू कर. वामन म्हणतो, मामा म्या तळावर थांबतो. मामा म्हणतात, झालं तर मग हे बघ, इथून पुढं अंग झाडून काम करायचं, मोरं बघू आपण काय करायचं ते. पुढे सकाळ होते. मामा म्हणतात, गणू वामन कुठं आहे? गणू म्हणतो, तो जित्रबासनी चारा देतोय मामा. मामा म्हणतात, बोलव त्याला बरं. मामांजवळ वामन येतो. मामा म्हणतात, झालं का जित्रबासनी चारा पाणी देऊन? बरं आता एक तू काम कर. मामा वामनला पैका देतात. वामन म्हणतो, मला पैकं कशाला, मला नको, मी इथंच आहे ना तळावर. तेथील सर्व लोक म्हणू लागतात, अरे मामा देतात ना मग, तर घे ना मग. वामन पैकं घेतो. मामा त्याला म्हणतात, आता हे पैकं घे आणि तू तुझ्यासाठी कपडं आणि वाणं आण. वामन म्हणतो, आताच तर मी आलो आहे ना तळावर, मग कापड आणि वाहनं कशाला? मामा म्हणतात, अरे बाबा सांगितलं आहे ते कर की, नंतरच्याला बघू आपण काय करायचं आणि काय नाही ते. तसे बोलताच वामन तिथून निघून जातो. गणू म्हणू लागतो, मामा हे काय आहे, आम्हाला काही समजलं नाही. मामा म्हणतात, समजल, त्याला अजून वेळ नाही आलेली. यल्लाप्पा म्हणतो, मामा त्याला समजल ना भाव करायला, नाहीतर समजा पैसे देऊन टाकल आणि येईल माघारी. मामा म्हणतात, अरे बाबा नो हुशार हाय त्यो, चल बरं चला तुम्ही तुमची कामं करा, मी जरा आलोच आता. पुढे आपण पाहतो शिरपा व गोदा हे मामाने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या शेतात असलेल्या देवाची पूजा करू लागतात. तेथील देव त्यांना सांगतात, ह्या मोरं तुमचं शेतातील पीक करपायचं नाही, बाळूमामाने सांगितलेलं ख कधी खोटं नाही ठरत, कल्याण होईल तुमचं यामोरं. गोदा म्हणू लागते, मामांचं नाव मी खूप ऐकलं होतं बघा, पण आता खरं ठरलं, त्यांचं त्याने आपलं कल्याणच केलं. शिरपा म्हणतो, होय, नाहीतर आपल्याला समजलंच नसतं की नैवेद्य काय दावायचा आणि काय नाही, आणि सालोसाल आपलं पीक करपलं नसतं जर आधी आपण दाखवलं असतं तर. गोदा म्हणते, मामा आम्ही कष्टाला कमी नाही पडायचो, पण तुमचा आशीर्वाद असू दे आमच्यावर. इकडे काशा म्हणतो, अरे गणू मी एक तुला विचारू का? मामांनी वामनला आधी खूप ओरडलं आणि नंतर त्याला त्याला पैकं दिलं आणि कपडे आणायला वगैरे सांगितलं, हे कसं काय बरं? गणू म्हणतो, अरे मी पण तेच विचार करतो आहे की असं कसं काय झालं म्हणून, मला काय समजेना झालंय बघ.
पण वामनला तळावर काम बी करता येत नाही, सर्व काम अधुरच करतोय. यलापा म्हणतो, अरे लहान आहे तो, करल की मोर. गणू म्हणतो, मामा म्हणत होते ना की मला कोणीतरी हाका मारतंय, मी त्याच्यासाठीच इथे आलो आहे. ती त्याची आई होती बघ, ती तर काही तळावर नाही पोचली, पण वामन तळावर आला बघ. काशा म्हणतो, म्हणजे त्याची आई बा गेले आणि त्याची जबाबदारी मामाने घेतली म्हणा. गणू म्हणतो, त्याचीच नाही तर समद्यांची जबाबदारी मामाने घेतली आहे बघ. काशा म्हणतो, मामाने त्याला कापड आणायला लावलं म्हणजे काहीतरी आहे मामाच्या डोक्यामध्ये, आणि नवं कपडे घालून तळावर थोडीच काम करणार आहे. सरस्वती म्हणते, मला तर वाटतं मामा त्याला कुठेतरी धाडत्याल, काहीतरी करतील त्यासाठी, म्हणून तर हे समज केलं असेल मामाने. यलाप्पा म्हणतो, म्हणजे कल्याणच आहे म्हणायचं वामनचं. इकडे मामा म्हणतात, अरे मी ज्या कामासाठी इकडं आलो आहे ते काम पुरं करायचं वेळ आला आहे, आणि म्हणून मी वामनला कापडं आणि वाण आणायला पैक दिलं. मोरं काय होतंय ते दिसलच की तुम्हासने. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.